जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा J B N Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाची जामनेर तालुका बैठक आज उत्साहात संपन्न झाली. जिल्हा अध्यक्ष भगवान सोनार यांनी या प्रसंगी उपस्थित पत्रकार बांधवांना मार्गदर्शन केले. यावेळी जामनेर तालुका अध्यक्ष नूतन कार्यकारिणी सुद्धा घोषित करण्यात आली. जामनेर तालुका अध्यक्ष म्हणून विलास जोशी यांची तर तालुका कार्याध्यक्षपदी राजू चोपडे यांची सर्वानुमते या बैठकीत निवड करण्यात आली. ज्येष्ठ पत्रकार सलीम पटेल यांची जिल्हा सचिव तर प्रल्हाद सोनवणे यांची जिल्हा सह कोषाध्यक्ष पदाची नियुक्ती जिल्हा अध्यक्षांच्या हस्ते या प्रसंगी करण्यात आली आहे. तर महिला आघाडी अध्यक्षपदी ललिता गोपाळ आणि उपाध्यक्षपदी निलिमा कुमावत यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
परंतु ज्या योग्य आपल्याला त्या ठिकाणी पत्रकारितेतून, कारण आपण आज असा एक घटक आहे समाजामध्ये पत्रकार म्हटल्यानंतर की तो त्या ठिकाणी शासनावर दबाव आणून आपले कार्य आपले साध्य करू शकतो, परंतु त्या पद्धतीनं ज्या ग्रामीण पत्रकार आहेत त्यांना अद्यापही काही त्या ठिकाणी असं काही मला तरी वाटत की भेटलं म्हणून. हा जिल्हा पत्रकार संघ जो आहे या संघटनेला त्या ठिकाणी जळगावमध्ये सदनिका उपलब्ध आहे किंवा त्या ठिकाणी त्या बऱ्याचशा लोकांना आपण म्हणतो की बुवा तिकीट वगैरे आहे, साहेब तुम्हाला त्या संदर्भात माहिती दिलंच, तर अशा पद्धतीनं काहीतरी ठोस कार्य संघटनेच्या माध्यमातून झालं पाहिजे असं एक माझं प्रांजळ मत आहे. आणि त्यावेळेस मग ते संघ संघटनेचं महत्त्व खऱ्या अर्थाने लोकांना किंवा पत्रकारांना कळेल आणि अधिकाधिक संघटना ही प्रगल्भ होईल, संघटनेचं कार्य जे आहे ते कुठेतरी विस्तृत स्वरूपात होईल आणि आपल्यावर होणाऱ्या अन्यायाला अन्यायाला त्या ठिकाणी आपण वाचा फोडू शकू. आपलं एक वेगळं असं इम्प्रेशन त्या ठिकाणी समाजात राजकारणामध्ये पडेल, तर त्यासाठी अशा पद्धतीच्या कामाची आवश्यकता आहे.
संघटने आपण इथे बैठक बोलवली आहे. या बैठकीचे अध्यक्ष आपले जिल्हाध्यक्ष भगवानभाऊ सोनार, जिल्हा कार्याध्यक्ष आपले किरणभाऊ सोनवणे, जिल्हा सचिव शांताराम भाऊ जाधव, सलीमभाऊ पटेल, उपस्थित सर्व आपले जिल्हा उपाध्यक्ष मिलिंद भाऊ लोखंडे, उपस्थित सर्व पत्रकार बांधव. मित्रांनो, जामनेर तालुक्यात पत्रकार संघटना स्थापन करण्यासाठी व तिचा हक्क आणि अधिकार आपल्यामध्ये आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. पत्रकार संघटनेच्या सुरुवात वक्त्यांनी सांगितलं की संघटना जर असली तर आता तुम्ही साधं छोटं मोठं वृत्तपत्र आपण त्याचं काम करतो. एखादी बातमी जर आपण छोटी मोठी एखाद्याच्या विरोधात बातमी टाकली तर विषय असा होतो की ग्रामीण पातळीवर काम करताना आपल्याला फार त्याचा त्रास भोगावा लागतो. एखाद्या राजकारणाच्या विरोधात बातमी जर आली त्याचा रोष आपल्याला सहन करावा लागतो आणि कुठेतरी आपली म्हणजे गलचेपीचेपणे दबाव तंत्राखाली आपल्याला काम करण्यास भाग पाडलं जातं. परंतु मित्रो, निर्भयपणे जर काम करायचं असेल आणि लोकशाहीचा आधारस्तंभ जेव्हा आपण म्हणतो पत्रकारिता, तर जर आपल्याला निर्भयपणे काम करायचं असेल तर कुठेतरी संघटना असणं गरजेचं आहे. संघटनेच्या माध्यमातून एखाद्या विषयाला वाचा फोडणं किंवा एखाद्यावर अन्याय होत असला तर त्या गोष्टीचा आपण कुठेतरी प्रकाश सुद्धा आणण्यासाठी आपलं पत्रकारितेचं एक माध्यम आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जर संघटितपणे संघटना आता इथे बघितलं तर जामनेर तालुक्यात दोनशेच्या जवळपास पत्रकार आहेत. प्रत्येक गावात प्रत्येक दैनिकांचं काम केलं तर दहा हजार पत्रकार एका गावात आहेत.
तर हे जर असं होत असेल तर या ठिकाणी आपण सर्वांना सर्वसमावेशक या ठिकाणी ज्या आपण गोष्टी राबवतोय त्या ठिकाणी त्या आपण संघटनेमध्ये कमी पडतो आहोत का? मागचे मागील वर्षापासून आपण या ठिकाणी संघटनेचं काम या ठिकाणी सुरू केलेलं आहे. वर्षभरामध्ये या ठिकाणी जे जे काही कार्यक्रम झाले ते बरेच कार्यक्रम या ठिकाणी झाले. या ठिकाणी आपण म्हणतो की आपली संघटना मजबूत व्हावी, आपले एकत्रीकरण व्हावं, परंतु या ठिकाणी आपल्यामध्येच जी फूट आहे ती किमान ती ठिकाणी या ठिकाणी ते कमी होणं गरजेचं आहे. ती फूट जर कमी झाली निश्चितपणे आपला हा जो तालुका जर पूर्ण ताकदीनिशी भगवान मोहनच्या पाठीशी जर उभा राहिला तर निश्चितपणे आपल्या ज्या काही मागण्या असतील त्या मागण्या आपण निश्चितपणे पूर्ण करू शकतो.
किरण भाऊ सोनवणे, शांताराम भाऊ बेलपत्रे साहेब, लोखंडे साहेब, प्रल्हाद भाऊ सोनवणे, जोशी साहेबांनी, जोशी साहेब तुम्हाला जे बोलायचं होतं तीच खंत माझ्यापाशी होती, मीच तेच बोलणार होतो, परंतु काय झालं, बरेच काही शब्द तुम्ही बोलून टाकलेले आहेत, त्यामुळे मला जास्त त्याच्यावर बोलता येणार नाही. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटना जवळपास एक वर्षाचा जवळपास कालावधी झालेला आहे, जळगाव जिल्ह्यात वाटचाल सुरू आहे आणि या संघटनेला दाबण्याचा प्रयत्न इतर संघटना करत आहेत. परंतु आपण काय करतोय, पत्रकार म्हटलं म्हणजे तो कुठल्याही संघटनेचा असो तो पत्रकार आहे, आपल्याला त्याच्या बाजूने राहायचं. अद्यापर्यंत मी असं कधी बघितलं नाही आहे की बा जिल्हा पत्रकार संघटना आपल्या विरोधात जातोय किंवा तो आपला दुश्मन आहे. दिलीप तिवारी साहेबांना आम्ही आम्ही सोबत राहतो, कुठल्याही कार्यक्रमाला आम्ही सोबत राहतो आणि ज्यावेळेस पोलीस प्रशासनाच्या विरोधात ज्यावेळेस आम्हाला जायचं तर आम्ही सोबतच राहतो. आता मागच्या टायमाला जळगाव शहरातले सर्व अवैध धंदे दिलीप तिवारी सरांना बंद केलेले आहेत. ज्यांना एम पी डी ए लावलेली आहे, ज्या गुन्हेगार कृतीचे जे लोक आहेत त्यांना तुम्ही धंदे चालवायला देऊन टाकलेले आहेत आणि ते लोक पत्रकाराच्या घरी येऊन सर त्यांना धमक्या देतात, रेतीचे ट्रॅक्टर त्यांच्या ती दारावून जातात, त्यांनी फक्त विरोध केला म्हणून त्यांना धमक्या दिल्या जातात. मग शेवट ते धमक्या कोणाच्या जीवावर देतात, ते ते तुमच्या जीवावर देतात. म्हणलं मग त्यांनी अवैध धंदे बंद करण्यासाठी जर त्यांनी लावला आहे छडा तर तुम्ही त्याला मध्ये टाका ना. त्याच्याविषयी जर तक्रार दिलेली आहे, ज्या माफियाच्या विषयी जर दिलीप तिवारींनी तक्रार दिली, तुम्ही त्याला मध्ये टाका, त्याच्यावर कारवाई करा. जर तुमचं पोलीस प्रशासन जर ती कारवाई करत नाही आहे, म्हणून आज पत्रकार आणि पोलिसांमध्ये दुरावा निर्माण झालेला आहे.
करणारे कर्तृत्व ज्याच्याकडे पद आहे त्याने पदाची जबाबदारी. मला दहा पंधरा लोक भेटले. बो बोदवडला बारा ते पंधरा जणांची संस्था आहे आपली, तरी ते त्यांचं कार्य चांगलं पार पाडत आहेत. कारण तिथे फूट पाडण्याचं कामं करतात काही लोक, ते तर सहन होत नाही. ते फूट पाडण्यामुळे काय होतं आहे, फूट पाडण्यामुळे आपले पत्रकार एकजूट नसल्यामुळे कायदा होत नाही आहे. त्याच्यामुळे प्रशासनाचे अधिकारी आपल्यावर चालून येतात आणि जे माफिया आहेत सर ते सुद्धा आपल्यावर चालून येतात. त्याचं कारण आहे एका गावात चार पत्रकार एका छत्राखाली राहत नाही. कारण मी जवळून पाहिलेलं, माझ्यावर अनेक गुन्हे दाखल झाले आहेत.
तर भगवान भाऊंनी एक विषय सांगितला, ब्लॉगच्या बद्दल किती जणांना माहिती आहे?
उभा राहा रे भाई.
दादांना माहिती बा. तर आता ते बोलताना बोलले भाऊ, प्रिंट मीडिया धावतं इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या मागे, मित्र असतील राग येऊ देऊ नका, इलेक्ट्रॉनिक मीडिया धावतंय सोशल मीडियाच्या मागे, बरोबर आहे भाऊ?
आहे ना हो,
त्याच्या आधी ती सोशल मीडियावर ब्रेक झालेली असते, बरोबर? त्याच्यामुळे प्रत्येक पत्रकाराला आज स्वतः हाय हायटेक होणं गरजेचं आहे. तर त्या दृष्टिकोनातून मी माझ्या वतीने सूचित करतो की जो तालुका अध्यक्ष होईल तर पुढचा कार्यक्रम हा पत्रकार प्रशिक्षणाचा राहील. हायटेक्नॉलॉजी कार्यशाळा भगवान भाऊच्या
हो हो.
आपण दुसरे आणू ना, ज्यांनी शेखर पाटलांना आणू, त्यांना सोशल मीडिया, ब्लॉग आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या बाबतीत
मार्गदर्शनाने या ठिकाणी पहिलाच कार्यक्रम जामनेर तालुक्यात होणार.
नॉलेज
नॉलेज शेखर पाटील.
शेखर पाटील, शेखर पाटील.
बरोबर.
तर ती कार्यशाळेचा पहिला कार्यक्रम आमचा जामनेर तालुक्यात राहील आणि ती जबाबदारी जो तालुका अध्यक्ष घेणार असेल, इच्छुक असेल त्यांनी
घेऊ तालुकाध्यक्षाची.
ज्याच्याकडनं फिरवली जाईल त्याने उचलावे बरं का.
स्वतः आणि सगळी जबाबदारी.
अहो ते जाऊ द्या.
जामनेर शहरातील लॉर्ड गणेशा शाळेत विद्यार्थ्यांनी अनोखी अशी पर्यावरणपूरक होळी उत्साहात साजरी केली. पर्यावरणाला हानी पोहोचू नये म्हणून या शाळेतील विद्यार्थ्यांनी शेणाच्या गौऱ्या आणि तूप या नैसर्गिक वस्तूंचा वापर करून इको फ्रेंडली होळी पेटवली. या प्रसंगी शाळेतील शिक्षकांनी वेगवेगळ्या नैसर्गिक रंगाचा वापर करून रंगपंचमी सुद्धा पर्यावरणपूरक अशी साजरी करायची याचे प्रशिक्षण सुद्धा दिले. लॉर्ड गणेशा शाळेच्या पर्यावरणपूरक होळीचे सर्वत्र कौतुक होत असून सर्वांनी याचे अनुकरण करावे असे आवाहन jbn maharashtra न्यूजच्या विद्यमाने सुद्धा करण्यात येत आहे.
सभी को मेरा प्रणाम.
होली के बारे में, होली जो है कि, है कि ऐसा कहते हैं कि होली त्योहारों का त्योहार है। किसी भी देश के त्योहारों को मनाने में उसकी संस्कृति का बहुत बड़ा हाथ है। भारत एक विविधपूर्ण देश है जिसके अंदर अनेकों परंपराएं, रीति रिवाज और त्योहारों को मनाया जाता है। त्योहारों में भी अगर यदि विचार किया जाए तो होली का एक विशेष स्थान है। होली के बारे में हम लोगों को पता है होली क्यों मनाई जाती है, किसका प्रतीक है, कैसे हुआ, क्या हुआ, हम लोगों को पता है। बुराई पर अच्छाई की जीत का एक प्रतीक है ये त्योहार है। इसकी आध्यात्मिक कहानी भी हम सबको पता है। कारण क्या था, एक बच्चे ने मुझसे पूछ लिया कि सर अगर ये होली बुराई का प्रतीक है तो हम लोग इसकी पूजा क्यों करें? सीधी बात है, अगर बुराई का प्रतीक है तो उसका उसका विरोध करना चाहिए, उसका निषेध करना चाहिए, हम लोग उसकी पूजा क्यों करें? तो उसका एक उत्तर यह था कि होली जो है, जब हम उसको जलाते हैं, उसका विरोध हम करते हैं क्योंकि हम उसको जलाते हैं, लेकिन उसके पीछे हमारी ये मान्यता यह है कि ये होली जिस तरह तू जल रही है, जिस तरह तू अपनी अपनी एक बुराई को हम तुझे, रंगों का त्योहार, रंगों का महत्व जीवन में क्या है ये हम सभी को पता है। केवल एक रंग से जीवन जिया नहीं जाता दोस्तों, जीवन जीने के लिए रंगों की विविधता होनी आवश्यक है। प्रकृति के इतने सारे रंग जो कि प्रकृति ने केवल निस्वार्थ भाव से हम लोगों के लिए समर्पित कर दिए, उसका संवर्धन करना भी हमारा काम है। प्रकृति से पहले व्यक्तिगत सुरक्षा को भी ध्यान में रखना आवश्यक है, क्योंकि जितने भी त्योहार हैं, बहुत सारी खुशियां हैं, इन सबका महत्व समझने के लिए, इन सबको जीने के लिए, इनके प्रति मिलने वाले आनंद की अनुभूति करने के लिए हम सभी को सुरक्षित रहना बहुत आवश्यक है। सुरक्षा होगी तो आगे बढ़ेंगे और जितनी खुशियां हैं उनका सबकी अनुभूति हम फिर से करेंगे, बार बार करेंगे, हजारों बार करेंगे, लेकिन सुरक्षित रहना पहले आवश्यक है। पिछले कुछ सालों में स्वार्थ, भ्रष्टाचार, ऐसी कुछ अनिष्ट शक्तियों ने हमारे भारत देश के एक एक जो प्राचीन व्यवस्था थी, हमारी एक एक नियम थे, उनके ऊपर एक प्रकार से घात किया है, जिसके कारण केवल स्वार्थ लोगों के मनों में है। रंगों में मिलावट, केमिकल का प्रभाव, जिसके कारण त्वचा से संबंधित इतनी सारी जो है बीमारियां होती हैं, उसके पीछे ये नहीं देखा जाता।
आपण पाहत आहात J B N Maharashtra news. आज आपण आलेलो आहोत लॉ- लॉर्ड गणेशा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये. आज पर्यावरण होळी येथे साजरी करण्यात आली, त्याविषयी जाणून घेऊ राहुल बारी सरांकडून.
आज आपण पर्यावरण होळी म्हणून मनवली. ॲक्च्युली ग्लोबल वॉर्मिंग हा विषय खूप मोठा आहे आणि आपल्या प्रत्येक सांस्कृतिक सणाचं खूप मोठं महत्त्व असतं सायंटिफिकली पण. सा आता आपण पर्यावरणाची होळी म्हणून याचे सायंटिफिक कारण मान्सून वेळेवर येणे याच्यासाठी याचा लो प्रेशर बेल्ट निर्माण करायचा असतो भारतामध्ये. याच्यासाठी आपल्या प- ऋषीमुनींनी खूप मोठा प्रयत्न केला आणि सगळ्या ठिकाणी एकाच वेळी होळी अ, पेटवण्याचा यशस्वी यशस्वी प्रयोग करून दाखवला. त्याच्यापैकी हा प्रयोग म्हणून आपण सुरू करतोय. पण होळी पेटवायची म्हणजे अ, प्रदूषण व्हायचं, मग आता त्याच्यावर पर्याय म्हणून गौऱ्या आणि तूप ह्यासोबत जाळल्याचं प्रदूषण होतं. त्याच्यामुळे आपण ग- पूर्ण गौऱ्यांसोबत होळी जाळायची. आणि आपण जो गाय वाचवा हा विषय घेतला आधी, त्याच्यामुळे गौऱ्यांच्या शेणा गोमूत्रालाही किंमत मिळेल. आणि हे दोघंही अ, दोघंही विषय एका एकासोबत सुटवले, पर्यावरण पण आणि गाय वाचवा पण. कारण प्रत्येक ग्लोबल वॉर्मिंग किंवा आपल्या खाण्याचं जे विषय म्हणजे ऑर्गॅनिक फूड वगैरे ह्या गोष्टी आहे, या सगळ्यांचं उत्तर आपल्याला गायीकडे सापडत आहे. म्हणजे गाय गाय ही आपल्या वैयक्तिक तब्येतीपासून तर पर्यावरणाच्या समतोलापर्यंत प्रत्येक गोष्टीवर आपल्याला उत्तर फक्त गायीकडे सापडतंय आणि त्याच्यासाठी म्हणून हा प्रयत्न केला आहे.
केली आज लॉर्ड गणेशामध्ये, तर ती गाईच्या गौऱ्यापासूनच बनवले बनवलेल्या गौऱ्यापासूनच आपण ती साजरी केली आहे. आणि ती जाळण्याचा उद्देश आता राहुल सरांनी सांगितला, पर ते वातावरणाची शुद्धता आणि गाईला जे आपलं हे मिळणार आहे त्याचा मोबदला, तो त्याचा दोघी तर उद्देश आहेत, पण या याच्यामुळे वृक्षतोड जी आहे ती सुद्धा थांबणार आहे. हे वृक्ष न तोडता आपण गौऱ्या जाळल्या तर आपलाही उत्साह जो आहे तोही मनवला जाईल आणि वातावरणाची हानी न होता तो आपण जर पार पाडला आणि वातावरणाची शुद्धता होईल. म्हणून आज हे लॉर्ड गणेशामध्ये होळी श्री समर्थ गोपालन जामनेर यांनी प्रस्ताव ठेवून लॉर्ड गणेश यांनी सादर केली.
सांगितलं की सरांनी आपल्याला किती चांगल्या प्रकारे सांगितलं की होळी मनवायची, पण ही एक वेगळ्या प्रकारे आणि गा-, गाईच्या शेणाने आणि त्यामध्ये तूप टाकून त्यांनी ती होळी मनवलेली आहे. कॅमेरामॅन एजाज खानसह मी Anuradha Jogi, J B N Maharashtra news, Jamner.
अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे भव्य राज्यस्तरीय अधिवेशन येत्या सोळा एप्रिल रोजी जळगाव शहरात होत आहे. पत्रकारांच्या या राज्यस्तरीय अधिवेशनात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या उत्कृष्ट पत्रकारांना राज्यस्तरीय नवरत्न दर्पण हा पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार असून अधिवेशनात जिल्ह्यातील मंत्री महोदयांची उपस्थिती लाभणार आहे. जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधवांनी अधिवेशनाला हजर राहावे असे आवाहन जिल्हाध्यक्ष भगवान सोनार यांनी केले आहे.
अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्यस्तरीय अधिवेशन येणाऱ्या सोळा एप्रिल दोन हजार सतरामध्ये जळगाव खानदेश या भूमीमध्ये पार पडणार आहे. या निमित्ताने जळगाव जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधव व राज्यातून येणारे सर्व पत्रकार मंडळी या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहे.
ना भूतो ना भविष्यात असा राज्यस्तरीय मेळावा अद्यापपर्यंत जळगावमध्ये पार पडलेला नाही आहे. असा मेळावा अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटनेच्या माध्यमातून जळगावमध्ये होणार आहे. या निमित्ताने मी सर्व पत्रकार बांधवांना एक विनंती करतो की या अधिवेशनामध्ये सर्वांनी येण्याची आग्रहाची विनंती करतो आणि या अधिवेशनामध्ये हे अधिवेशन पत्रकारांसाठी खुले राहणार आहे. कुठलाही संघटनेचा पदाधिकारी असो, कुठलाही याचा संद संबंधात असो, कारण की हा मेळावा सर्व पत्रकारांसाठी खुले राहणार आहे. या निमित्ताने या अधिवेशनामध्ये अनेक असे ज्येष्ठ संपादकांचं मार्गदर्शन पत्रकारांना मिळणार आहे आणि मंत्री महोदयांच्या माध्यम उपस्थितीत नवरत्न दर्पण पुरस्कार हा सुद्धा जळगाव जिल्ह्यातील नव्हे तर राज्यातील पत्रकारांना आपण प्रदान करणार आहोत. या निमित्तानं सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की येणाऱ्या सोळा एप्रिल दोन हजार सोळा रोजी एक दिवसीय अखिल भारतीय ग्रामीण पत्रकाराचं अधिवेशन आहे. या अधिवेशनात जास्तीत जास्त पत्रकारांनी सहभाग घ्यावा अशी मी जळगाव जिल्हा अध्यक्ष म्हणून भगवान सोनार विनंती करतो.
पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा J B N Maharashtra news. नमस्कार.